नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच बिहार राज्यातील भारतीय जनता पार्टीने बहुमत मिळवलं आणि त्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातील नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आता आपण अंजनगाव नगरपालिकेतील जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आज आज प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि आजपासून प्रचाराला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत अविनाश गायगोले यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे आणि आज त्यांचा वाला विठ्ठल मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी आज थेट संवाद साधणार आहे. अविनाश दादा, भारतीय जनता पार्टीने आपल्यावर विश्वास टाकून आज अंजनगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी दिलेली आहे आणि नुकतंच बिहार विधानसभेमध्ये संपूर्ण बहुमत घेऊन बिहार विधानसभा निवडणूक लागली आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील नगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या आहेत. आता काय सांगणार आहे आपण भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचे, या संदर्भात आपला काय विजन राहणार आहे आणि काय आपण कशा पद्धतीने हे करणार?
माझा सर्वप्रथम सर्व अंजनगाव सुर्जीवासियांना नमस्कार करतो. भारतीय जनता पार्टीने तसेच माझ्या अंजनगाव सुर्जीतील प्रत्येक नागरिक, प्रत्येक पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, तसेच अमरावती जिल्हा प्रदेश आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्यावर जो एक विश्वास टाकला आणि मला या नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं, ते याकरता दिलेलं आहे की अंजनगाव सुर्जीवासियांचा सर्वात मोठा आशीर्वाद हा अविनाश गायगोलेला आहे आणि हाच एकमेव तिथं सक्षम उमेदवार गावाच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी ठरू शकतो. आणि मी पण भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि माझे वरिष्ठ जे आहेत त्यांना एक विश्वासाने सांगितलं की तुम्ही जर कधी मला तिकीट देताय आणि मला उमेदवार म्हणून घोषित करत आहे, तर मला माझ्या अंजनगाव सुर्जीच्या विकासासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नसाल तर तरच मी या विधानसभेत, दर्यापूर विधानसभेत जेवढे काही माझे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्यासोबत आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि हा जर कधी विचार तुम्ही करत असाल तर तरच मी या गोष्टीला पुढे जाणार. त्यांनी मला पूर्णपणे 100% मला विश्वास दिला की अविनाश, आम्ही सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि आमचे जे वरिष्ठ आहे देवेंद्रजी आहेत आणि आमचे बावनकुळे साहेब आहेत, सर्व मंडळी, वरिष्ठ नेते आणि आमचे आदरणीय आपले सर्वांचे आवडते लाडके प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब आहेत, ज्याप्रमाणे ते 140 कोटी जनतेसाठी काम करत आहे, त्याचप्रमाणे आम्ही हे सर्व टीम अंजनगावची उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत, माझे जीवाभावाचे समस्त नागरिक आहेत, हे समस्त नागरिक आणि सर्व मिळून आम्ही अंजनगाव सुर्जीच्या 80,000 लोकसंख्येसाठी आम्ही हे सगळी म्हणजे विकासाची गंगा अंजनगावात आणण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करणार आहे.
हे होते आपण अभियंता आहे आणि सोबतच विकासासाठी उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आपल्याला प्राधान्य आहे आणि तुम्हाला म्हणजे उमेदवारी मिळालेली आहे. आता या उच्च शिक्षित जे अभियंता आहे याचा फायदा आपल्याला शहरासाठी होईल?
नक्कीच.
मागील 5 वर्षाचा सुद्धा अनुभव माझ्या पाठीशी आहे. त्या अनुभवाच्या जोरावर मी आपणास विश्वास देतो. मी एक स्वतः अभियंता आहे, सिव्हिल अभियंता आहे, स्थापत्य अभियंता आहे. एक व्हिजन ठेवून, एक माझा रोल मॉडेल ठेवून माझ्या डोक्यात ज्या कल्पना आहे त्या कागदावरच्या अस्तित्वात आणण्यासाठी मी माझ्या इंजिनियर असण्याचा पूर्णपणे फायदा घेणार आणि एक जे आतापर्यंत म्हणजे ज्या गोष्टी घडू शकला नाही अंजनगावात, त्या सर्व गोष्टी येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीत मी नक्की करणार. हा या समस्त जनतेच्या वतीने आपणा सर्व अंजनगाववासियांना, अंजनगाव सुर्जीवासियांना विश्वास देतो.
ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आनंददादा संघई आहेत. काय सांगाल दादा, इतकी मोठी आता निवडणुकीचा प्रचारात नारळ फुटलेला आहे आणि आज निवडणुकीला समोर जात आहे.
खरं पाहिलं तर आज अंजनगावमध्ये आदरणीय अविनाश भाऊनी जे काही एक लोकांना आश्वस्त केलेलं आहे, स्वतः ते इंजिनियर आहे, त्यांच्याशी माझी जी चर्चा झाली होती त्या चर्चेप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की सुंदर अंजनगाव, हिरवं अंजनगाव, पर्यावरणयुक्त अंजनगाव ही त्यांची पहिली संकल्पना आहे. दुसरी खड्डेमुक्त अंजनगाव ही त्यांची दुसरी संकल्पना आहे. तिसरं महत्त्वाचं दप्तर दिरंगाई सेवा ही त्यांची तिसरी संकल्पना आहे. आणि चौथं विशेष म्हणजे गावामध्ये जे काही मुद्दे आहे, विशेष करून बस आगार आहे, म्हणजे असे महत्त्वाचे जे अंजनगाव शहरासाठी आणि तालुक्यासाठी सुद्धा, विशेष म्हणजे अंजनगाव नगर परिषदच्या हद्दीतील आणि ग्रामपंचायतच्या हद्दीतील सुद्धा अन्नदाता शेतकऱ्यांचे जे पानन रस्ते आहे त्यांचं गत 5 वर्षापासून यासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू होते. आणि आता सुद्धा त्यांची अशी इच्छा होती की जर या निमित्ताने लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला तर मी या पानन रस्त्यासाठी सुद्धा उपयुक्त उपाययोजना करण्याकरता आणि तालुक्यातील बस आगारासाठी हा जो महत्त्वाचा विषय आहे हा पुढे नेण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करणार. म्हणूनच मला असं वाटते अंजनगावातील जनता त्यांच्यावर विश्वास टाकणार असं माझं एक वैयक्तिक मत आहे आणि टाकावं सुद्धा. या निमित्ताने ते स्वतः इंजिनियर असल्यामुळे रस्त्याची क्वालिटी न जे आपल्या सांडपाण्या वाहणाऱ्या ज्या नाल्या असतात ज्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या ह्याच्यात पर्यावरणाचा कधी कधी प्रश्न उद्भवतो, तो प्रश्न भविष्यात राहणार नाही असे आम्ही अंजनगाव नगरवासीय त्यांच्याकडून अपेक्षा करतोय, त्यांना शुभेच्छा देतोय.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर कविटकर साहेब, जिल्हा महामंत्री आपल्यासोबत डॉक्टर कविटकर जुळलेले आहेत. काय सांगाल दादा या निवडणुकीत?
भारतीय जनता पार्टीने अंजनगाव सुर्जी शहराला नगराध्यक्ष जे दिले आहेत ते खरोखर भारतीय जनता पार्टीने विचार करून दिलेले व्यक्ती आहे. सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, सर्वांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी ही देव, देश आणि धर्मावर चालते, ते अंगीकारणारे गुण आमच्या या नगराध्यक्षामध्ये आहेत. अंजनगावची सगळी जनता, सर्व पदाधिकारी त्यांच्या पाठीशी आहेत.
भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा विकसित भारताचा जो संकल्प 2047चा आहे, त्याची सुरुवातच जणू काही अविनाश भाऊच्या हातून झाली आहे अंजनगाव शहरामध्ये, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत. हे सगळं जेव्हा पक्षांतर्गत ह्या बाबी असतात तेव्हा निश्चित चांगल्या व्यक्तीची निवड करण्यासाठी आमचा पक्ष तत्परतेनं काम करत असते. भारतीय जनता पार्टी हा पक्षासोबत परिवार आहे, त्यामुळं आमचा हा सर्व परिवार अविनाश भाऊच्या पाठीशी राहून त्यांचा नगराध्यक्ष पदाचा विजय आजच झाला असं मी जाहीर करतो.
आपल्यासोबत महिला पदाधिकारी सुद्धा जुळलेले आहेत. काय सांगा ताई, या निवडणुकीमध्ये आपण समोर जाल?
नक्कीच भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्षासाठी, आमचे सन्माननीय अविनाश भाऊ, ज्यांचा खरा तर अनुभव, जे माजी नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांचा जो नगरपालिकेचा अनुभव आहे तो नक्कीच यात कामात पडेल. आणि जो असा उमेदवार देण्यात आलेला आहे की जो सर्वच पद्धतीने सुशिक्षित असूनही आणि त्यात ज्या आपल्या गावाचा विकास करण्यासाठी जे जे महत्त्वाचे मुद्दे आहे, आरोग्याचा विभाग असो, घरकुलचा मुद्दा असो, क्रीडाच्या संदर्भात असो, असे अनेक जे मुद्दे आहेत ते मुद्दे घेऊन आपण चालत आहोत. आणि नक्कीच मी अपेक्षा करते की भारतीय जनता पार्टीचे जेवढेही उमेदवार आहेत, अध्यक्षसोबत जी आमची टीम आहे ती नक्कीच विजयापर्यंत पोहोचेल आणि आज विजय झाला म्हणून आम्ही सगळे निश्चित करतो आणि जनता आम्हाला सहकार्य संपूर्ण करेल. ज्याप्रमाणे आमच्या सन्माननीय पंतप्रधानांनी जो विकसित भारत आणि आमचे सन्माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र फडणवीसजी ज्यांनी जो एक विकसित भारत जो संकल्प घेतलेला आहे तो संकल्प पूर्ण करण्यास आम्हाला संपूर्ण अंजनगाव परिसर, आम्हाला संपूर्ण जनता आम्हाला मदत करेल याची आम्हाला शाश्वती आहे. धन्यवाद.
सोबत माजी आमदार रमेशजी बुंदेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या नारळ फोडण्यासाठी इथे आलेले आहेत. परंतु यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून दोन उमेदवारांची दावेदारी होती, त्यामध्ये रेखाताई बुंदेले आणि त्याच्यानंतर अविनाश गायगोले. आता अविनाश गायगोलेला तिकीट मिळालेली आहे आणि सोबतच खांद्याला खांदा लावून माजी आमदार बुंदेले साहेब या निवडणुकी रिंगणात समोर जात आहे. काय सांगाल या निवडणुकी संदर्भात?
एकच सांगायचं आहे की या विधानसभेमध्ये आमदार मिळाला नाही आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा खासदार मिळू शकला नाही. त्यामुळे एक शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जे कोणी आपले भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल त्यांना मतदान करायचं हे आधीपासून ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे मी सुद्धा आता यामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे आणि आदरणीय अविनाश भोपाल गायगोले यांना आम्ही प्रचंड मतात निवडून आणण्याचा प्रयत्न करूया. Thank you.
आपण सुद्धा या उमेदवार दावेदार होते.
हो, दावेदार होते, मिसेस होत्या माझ्या, परंतु काही कारणास्तव जमलं नाही ते, तर ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणून जो कोणी उमेदवार असेल त्याच्याकरता आम्ही सहकार्य करू. आम्ही असे त्याचा प्रयत्न करून आपल्या भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार आपल्या अंजनगावमध्ये निवडून आणू. Thank you.
आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष कमलकांतजी लाडोळे आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. आपल्यासोबत या निवडणुकीमध्ये प्रचार नारळ फोडण्यासाठी इथं जमा झालेले आहेत. काय सांगाल या निवडणुकीच्या संदर्भात?
अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता भारतीय जनता पक्षाने अतिशय योग्य असे उमेदवार, जे इंजिनियर आहेत, अविनाशजी गायगोले यांना उमेदवारी दिली आहे. आणि हे उच्च विद्याविभूषित असलेले उमेदवार अंजनगाव नगर परिषदेला पहिल्यांदा एक इंजिनियर अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यांचं स्वतःचं गावाच्या विकासाचं व्हिजन आहे, दृष्टी आहे आणि अंजनगावात ते सर्वदूर सर्वांना परिचित असलेलं व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना घेऊन चालणारी त्यांची क्षमता आहे. आज अतिशय एक चांगली टीम आपण त्यांच्यासोबत इथे दिलेली आहे. भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने काम करतो त्याला योग्य साजेशी अशी टीम त्यांच्यासोबत आहे आणि मला आशा आहे ते प्रचंड बहुमताने निवडून येतील. अंजनगावातील समस्त नागरिक त्यांना लाईक करतात हे गेल्या काही दिवसात दिसून येत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष इंजिनियर अविनाशजी गायगोले यांच्या नेतृत्वात आपली सत्ता स्थापन करणार आहे.
अंजनगाव नगर परिषदच्या नगरसेविका आता ज्या प्रभागामधून त्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आज प्रचाराचा नारळ फुटणार आहे. आपल्यासोबत अनेक थोडा इथे आलेले आहेत, त्यांचे थेट संवाद आहे. काय ताई, आपण जे विजन घेऊन आपण इथं निवडणुकीमध्ये आता समोर जात आहे, काय निवडून आल्यावर काय तुमचं विजन राहणार?
विजन, जे प्रभाग आहेत त्यामध्ये आम्ही रस्त्याची जी दुरुस्ती आहे, रस्ते बांधकाम, नाल्यांची आहे आणि जिथे प्रभागामध्ये पार्कची जी व्यवस्था आहे, आता आम्ही थोडाफार जनतेच्या संपर्कात आहोत, तर त्यांचं बरेचसे विचार आहेत, बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि देवाभाऊंच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवत आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे अविनाश भाऊ गायगोले आमच्या सोबत आहेत, सर्व भाजपचे पदाधिकारी सोबत आहेत, सर्व जनता सोबत आहे. नक्कीच आम्ही हा विजय मिळवू.
आपण कोणत्या प्रभागातून उभे आहे?
प्रभाग 12 मधून.
आपलं नाव?
प्रिया संदीप देशमुख.
काय करणार आपण निवडून आल्यावर?
निवडून आल्यावर सगळ्यात पहिले पाणी पुरवठा घरोघरी होईल हे करू. आणि आता आम्ही प्रभागात फिरून राहिलो तर बऱ्याचशा म्हणजे ज्या म्हाताऱ्या महिला आहे त्यांचं खूप आहे की बा श्रावण बाळाचे पैसे मिळत नाही, तर त्याच्यावर थोडा भर देऊ की त्यांना म्हणजे कोणाजवळ पैसे देऊन काम करायचं काम पडलं नाही पाहिजे.
काय ताई, आपण निवडणुकीला समोर जात आहे, काय आहे आपल्याला विजन?
रिझन हेच आहेत की आपल्या नगर परिषदमध्ये जे निवडणूक आम्ही लढत आहोत ते विकास करण्यासाठीच लढत आहोत.
काय ताई, कोण्या प्रभागात उभे आहे?
मी कार्यकर्ते आहे.
आपण?
आपल्यासोबत अनेक नगरसेविका आहेत. आपल्यासोबत राहुल बाबनेकर आहेत, युवा कार्यकर्ता आहे. काय सांगाल या निवडणुकीच्या संदर्भात?
आज इथे सर्व जे भाजप पक्षाचे पदाधिकारी, आम्ही सर्व कार्यकर्ते आज अविनाश भाऊ गायगोले यांच्या प्रचारासाठी सुरुवात करण्यासाठी नारळ फोडायला आलेला आहे. आज भाजप पक्षाने जे अविनाश भाऊ गायगोले यांना नगराध्यक्षाचे नेतृत्व दिलेलं आहे की आपल्या अंजनगाव नगराचं नेतृत्व भाजप पक्षाने अविनाश भाऊला दिलं, ते आम्ही जनतेच्या प्रेमाने, जनतेचं जे आम्हाला प्रेम मिळत आहे त्या जनतेच्या प्रेमाने या नेतृत्वाचं सोनं करून दाखवणार. अविनाश भाऊ त्या माध्यमातून, जनतेच्या प्रेमाच्या माध्यमातून या नेतृत्वाचं सोनं करून दाखवणार आणि जनतेने जो विश्वास ठेवून यांना वोट द्यावं त्याचं आम्ही नक्कीच आपल्याला पॉझिटिव्ह दाखवणार. आणि त्यानंतर आपला पक्षाचा जो अजेंडा आहे, जे माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी म्हटलेलं आहे की आपला भाजप आपलं सरकार, जर आपला नगराध्यक्ष, आपल्या अंजनगाव सुर्जीचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल आणि मी पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचा आहे, तर माझा जो पाठवाचा निधीचा हेतू आहे, जो निधी मी अंजनगावला पाठवणार आहे नगराध्यक्षाला, त्या निधीचं सोनं झालं पाहिजे. ते सोनं तेव्हाच होणार आपला भाजप आपलं सरकार आपला माणूस जेव्हा त्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर राहणार तेव्हाच त्या निधीचं सोनं होणार आणि त्या अंजनगावाचा विकास करण्यासाठी मिळालेला पालकमंत्र्यातून जो पैसा आहे तो निधी खर्च होईल. त्यामुळं आज पालकमंत्र्यांनी जे आपल्याला शब्द दिलेले आहेत की आपला भाजप आपलं सरकार, तर आपण नक्कीच अविनाश भाऊला निवडून आणण्याच्या मागं यश प्राप्त करू. जनतेच्या प्रतिसादातून, प्रेमातून आपण हे यश प्राप्त करू आणि खूप चांगल्या प्रकारे जनतेचा आम्हाला आशीर्वाद आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी राहुल बाबनेकर, ग्रामीण भाजप कार्यकर्ता.
ज्यांनी नामांकन अर्ज दाखल केलेले आहेत, आज प्रचारात नारळ फुटणार आहे आणि सर्वांनी सांगितलं आहे की अंजनगाव शहराचा विकास हाच एक ध्येय आहे. आपल्यासोबत जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत अविनाश भाऊ गायगोले, हे स्थापत्य अभियंता आहे आणि अभियंता असल्या कारणाने कुठंतरी या अंजनगाव शहराला त्याचा मला फायदा होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी यश संपादन करण्याची आपल्याला ग्वाही दिलेली आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.